नमस्कार फ्रेंड्स, तर बघू शकता आम्ही कोल्हापूरमधील ज्योतिबाचे दर्शन झालं होतं आणि आम्ही आता दुसरीकडे निघालो होतो. तर ते कुठे निघालो आहे ते आम्ही तुम्ही पुढे बघा. तर आम्ही निघालो होतो की लक्ष्मीच्या मंदिराकडे. तर खूपच गर्दी होती त्या मंदिरामध्ये, त्यामुळे मी बाहेरून शूट केलं होतं आणि मुखदर्शन घेणार होतो आम्ही तिथे. तर बघू शकता हा मी चालले होते मंदिराकडे आणि पाठीमागं मी बघत होते की आरो आला होता की नाही, ह्यांनी घेऊन ये ये लागले होते त्याला. आणि इथं ओटीचं सामान वगैरे घेतलं आम्ही आणि च निघालो आम्ही आतमध्ये. तर बघू शकता तुम्ही मंदिराचं काम तर खूप म्हणजे खूपच सुंदर होतं. मी तर फर्स्ट टाईम गेले होते. मी आधी गेले होते पण ज्योतिबालाच फक्त जाऊन माघारी आले होते. एक दगडाचे पूर्ण काम होते आणि तिथं वा गा वातावरण तर खूप गारगार असं होतं. तर बघू शकता तुम्ही हे असं पूर्ण असं ह्या मंदिराचं काम केलं होतं आणि हे लाईनमध्ये मुखदर्शनलाच एवढी गर्दी होती आणि दर्शन घेण्यासाठी तर खूपच गर्दी होती, खूप लांबून. आणि तिथले माणसं म्हटले की दीड तास तर येईल तुम्हाला नंबर लागण्यासाठी, त्यामुळे मी गर् लाईनला नाही थांबले आणि आमच्या आजी ह्यांनी वगैरे सर्वजण थांबले लाईनला आणि मी मुलं घेऊन बाहेर थांबले. नंतर तिथून निघलो आणि इथं येताना सांगलीच्या गणपतीला गेलो. तर बघू शकता तुम्ही इथलं वातावरण तर खूपच सुंदर होतं सांगलीच्या गणपतीजवळचं. इथला बगीचा पण खूपच छान होता आणि तो गणपती पूर्ण म्हणजे पूर्ण सोन्याचा होता. त्यांनी आतमध्ये गेल्यानंतर मला व्हिडिओ नाही बनवू दिला. ते म्हटले की व्हिडिओ नाही बनवायचा, फक्त मोबाईल नाही काढायचा बाहेर. ते म्हटल्यामुळे मी आतला व्हिडिओ नाही बनवू शकले. तर बघू शकता तुम्ही हे फुले, तर फुलांना पाहून मला तर खूप छान वाटत होतं आणि इथलं वातावरण पण खूप छान असल्यामुळे मला तिथून येऊन येऊच वाटत नव्हतं बाहेर. आणि बाहेर आल्यानंतर इथं हे उकळी विकण्यासाठी बसले होते. मग आमची आजी म्हटली की उकळी घेऊया आपण एक आपल्याला, पण त्याची किंमत ते खूपच सांगायला लागले. त्यामुळं मी आजीला म्हटलं की राहू दे आजी, आपण दुसरीकडून आणू उकळी. पंढरपुरी खूप छान छान उकळ्या भेटतात आपल्या. त्यामुळे मग राहिलं. नंतर हे इकडे पाखरे बघा, खूपच सुंदर असे हे पारवे होते आणि आमची मुले या पारव्यांमध्ये खेळत होती. त्यांना तांदूळ टाकले होते आम्ही त्यामुळे. तर बघू शकता हे की खूप सुंदर अशी आमची इथं मुलं खेळत होती आणि ते तांदूळ टाकले का येऊन बसायचे आणि मुलांनी पळवले का उडायचे, असं खूप सुंदर असं वाटत होतं त्यांना बघून. हे बघा आमचा आरू कसा करत आहे, कसे खेळत होते हे दोघे बघा. हा होता सांगलीचा सोन्याचा गणपती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.